पूज्य साने गुरुजी माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी पतपेढीचा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला असून मतदारांची प्रारूप यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. साने गुरुजी पतपेढीच्या 755 मतदारांपैकी 566 मतदार पात्र ठरले आहेत. तात्पुरत्या मतदार यादीवर हरकत घेण्याची मुदत 26 डिसेंबर ते 2 जानेवारी 2024 असून सहाय्यक निबंधकांकडे हरकत नोंदवायची आहे. 5 जानेवारीला सहाय्यक निबंधक आलेल्या हरकतींवर निर्णय जाहीर करतील व 8 जानेवारीला अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करतील. त्यानंतर रितसर निवडणूक कार्यक्रम जाहीर होईल. 2 वर्षांपूर्वीच संचालक मंडळाची मुदत संपलेली होती. मात्र कोरोनामुळे आणि सहकारी संस्थांच्या निवडणुका लांबल्यामुळे संचालक मंडळाला 2 वर्ष जादाचा कार्यभार उपभोगता आला. तब्बल 7 वर्षांनंतर निवडणूक जाहीर झाल्याने शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमध्ये उत्सुकता लागून आहे. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सुनील महाजन काम पाहत आहेत. अमळनेर येथे 2024 मध्ये 3 व 4 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या 18वे विद्रोही मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी संभाजी ब्रिगेडचे प्रदेश संघटक आणि अमळनेरचे माजी नगरसेवक श्याम पाटील यांची निवड झाली आहे. विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या राज्याध्यक्षा प्राध्यापिका प्रतिमा परदेशी व राज्य उपाध्यक्ष अर्जुन बागुल यांनी जळगाव येथे पत्रकार परिषदेतून ही निवड घोषित केली. विद्रोही मराठी साहित्य संमेलनाचे मुख्य संयोजक धनादाई कला महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर लीलाधर पाटील, संयोजक सुप्रसिद्ध साहित्यिक मिलिंद बागुल, तर मुख्य समन्वयक युवा कल्याण प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक अशोक पवार, इकरा एज्युकेशन सोसायटीचे करीम सालार असतील. निमंत्रक म्हणून अमळनेर अर्बन बँकेचे संचालक रणजित शिंदे हे असतील. अमळनेर येथील विद्रोही मराठी साहित्य संमेलन धुळे रोड RK नगर समोरील कवयित्री बहिणाबाई चौधरी साहित्य नगरीत भरवले जाईल. स्वातंत्र्य सेनानी साने गुरुजी यांचा खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे हा मानवतावादी संदेश तसेच संविधानिक मूल्यांचा जतन करण्याचा संदेश विद्रोही साहित्य संमेलनाच्या मंचावरून देण्याचा आयोजकांचा प्रयत्न आहे, असेही यावेळी जाहीर करण्यात आले. अमळनेर तालुका अखिल भारतीय मराठा महासंघाचा शिक्षण, नोकरी, रोजगार मेळावा आणि पदाधिकारी निवडीसाठी 30 डिसेंबर रोजी दुपारी 2 वाजता मराठा मंगल कार्यालयात बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस मराठा महासंघाचे अध्यक्ष राजेंद्र कोंढरे, आर्थिक मागास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष मंगेश निकम, अमोल निकम उपस्थित राहणार आहेत. या बैठकीत मराठा समाजातील बेरोजगार तरुणांना कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी, शिक्षणासाठी कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी, नोकऱ्या, शिक्षण याबाबत मार्गदर्शन करण्यात येणार आहे.
तसेच जिल्ह्याच्या नवीन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात येणार आहेत. तरी तालुक्यातील सकल मराठा समाज बांधवांनी या मेळाव्यास हजर राहावे असे आवाहन मराठा समाजाचे अध्यक्ष जयवंतराव पाटील यांनी केले आहे. अमळनेर तालुक्यातील कापूस लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळवून दिल्यामुळे किसान काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचा तालुक्यातील अनेक गावांमध्ये सत्कार करण्यात येत आहे. कापूस पिकाला पीक विमा देण्यास टाळाटाळ करणाऱ्या ओरिएंटल विमा कंपनीला किसान काँग्रेसचे पदाधिकारी प्राध्यापक सुभाष पाटील, सुरेश पिरन पाटील, डॉक्टर अनिल शिंदे, धनगर पाटील हे पुरून उरल्याने कंपनीने शेतकऱ्यांना सुमारे 36 कोटी रुपयांची अग्रिम रक्कम दिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाल्याने शिरसाळे, पळासदळे, ढेकू, अंबासन ह्या गावात या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. तर कलाली, अंमळगाव, रढावण ह्या गावाच्या शेतकऱ्यांनी घरी येऊन त्यांचा सत्कार केला. शेतकऱ्यांचे प्रेम मिळत असल्याने किसान काँग्रेसचे कार्याध्यक्ष प्राध्यापक सुभाष पाटील, जिल्हाध्यक्ष सुरेश पाटील, डॉक्टर अनिल शिंदे, धनगर पाटील, मयूर पाटील, गिरीश पाटील, बाजार समिती संचालक नितीन पाटील भारावून गेले आहेत. अमळनेर तालुक्यातील मंगरुळ येथील सहकारी औद्योगिक वसाहतीच्या चेअरमनपदी जे चौधरी व व्हाईस चेअरमनपदी जितेंद्र चंद्रात्रे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सहकारी औद्योगिक वसाहतीचे संचालक देखील बिनविरोध निवडण्यात आले. कारखाना मतदारसंघातून प्रदीप गुलाबचंद पारेख, जितेंद्र गंगाधर चंद्रात्रे, प्रसन्न प्रकाश शहा, दिलीप पंडित डेरे, शिरीष नथू पाटील, सचिन अशोक शिंदे, जगदीश लोटन चौधरी. महिला राखीव मतदारसंघातून वैशाली नंदकिशोर शिरोडे, प्रियंका भरत कोठारी, इतर मागासवर्गीय मतदारसंघातून रुपाली जगदीश चौधरी, अनुसूचित जाती जमाती मतदारसंघातून आशा माधव बिऱ्हाडे, तर भटक्या विमुक्त जातीतून पद्माकर रामदास गिर गोसावी यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सोसायटी मतदारसंघाची एक जागा मात्र रिक्त ठेवण्यात आली आहे. एकही सोसायटी पात्र नसल्याने या मतदारसंघात कोणालाही उमेदवारी दाखल करता आली नाही. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सुनील महाजन यांनी काम पाहिले. संचालक मंडळ बिनविरोध झाल्यानंतर लागलीच चेअरमन व व्हाईस चेअरमन यांची निवड घेण्यात आली. नूतन व्हाईस चेअरमन व पदाधिकाऱ्यांचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. शहरातील सिंधी कॉलनी भागात 59 लक्ष रुपये किमतीच्या ट्रिमिक्स कॉन्क्रिटीकरण कामाचे भूमिपूजन नामदार अनिल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्री पाटील, उद्योजक सरजू गोकलानी, सिंधी जनरल पंचायतीचे अध्यक्ष प्रकाशलाल जग्यानी, संजय कुमार बितराई, चेलाराम सैनानी, लालचंद सैनानी, दिलीप ललवानी, शंकरलाल बितराई, परिवहन अधिकारी नीलम किशोर सैनानी व मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविक भरत ललवानी यांनी केले. यावेळी नामदार पाटील यांनी शहरातील रस्त्यावरील टपोरीगिरी थांबवली. रस्त्यावर केक कटिंग करणे, दादागिरी, गुंडगिरी यासारखे प्रकार बंद करण्याचे आदेश दिल्यामुळेच शहरातील व्यापारी बांधव, विद्यार्थिनी व महिला आज सुरक्षित झाल्या असल्याचे भाषणातून सांगितले.
23 ते 24 डिसेंबर दरम्यान वावडदा येथे भारत स्काउट्स गाईड संस्था जळगाव व LH Patil English Medium School यांच्या संयुक्त विद्यमाने 2 दिवसीय जिल्हास्तरीय कब बुलबुल मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात तालुक्यातील पिंगळवाडे शाळेच्या कब पथकाला प्रथम क्रमांकाचा बहुमान मिळाला. या चिमुकल्यांना कब मास्टर दत्तात्रय सोनवणे, मुख्याध्यापिका वंदना ठेंग, प्रवीण पाटील, रवींद्र पाटील आणि वंदना सोनवणे यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले. कब विद्यार्थ्यांचे गटशिक्षणाधिकारी रावसाहेब पाटील यांनी अभिनंदन केले. तालुक्यातील पिंपळे येथे शबरी आवास योजना व प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत मंजूर कामांचे भूमिपूजन गटविकास अधिकारी सुशांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. गावात 45 घरकुलांना मंजुरी देण्यात आली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते युवराज पाटील, निबा चौधरी, सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहरातील दत्त हाऊसिंग सोसायटीमधील श्री स्वामी समर्थ केंद्रात 20 ते 27 डिसेंबर गुरुचरित्र पारायण करण्यात आले. पारायणात 350 भाविकांनी सहभाग घेतला, तर दत्त जयंती उत्सवाला 3500 भाविकांची उपस्थिती होती. यावेळी कॅबिनेट मंत्री अनिल पाटील यांनी दूरध्वनीवरून दत्त जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. कुमारी अक्षरा अमोल पाटील हिने गुरुचरित्र पारायण इंग्रजीतून केले. शहरातील GM सोनार नगर भागातील संत गजानन महाराज मंदिरापासून महिला भक्तांची पायीवारी शेगावला रवाना झाली. अमळनेर शहरासह ग्रामीण भागातील सुमारे 200 महिलांचा यात समावेश आहे. गेल्या 5 वर्षांपासून या पायीवारीला परंपरा आहे. 27 डिसेंबर रोजी निघालेली वारी 4 जानेवारी रोजी शेगाव येथे पोहोचणार आहे. सकाळी 7 वाजता भजनाच्या तालासुरात शहरातून वाजत गाजत पायीवारी निघाली. शहरातील चौका चौकात पालखीची पूजा करीत स्वागत करण्यात येत होते. महिला वारी प्रमुख ज्योती पवार, प्रिया उपासनी, कल्याणी भावे, नीतल पाटील, चारुलता पाटील यासह शेकडो महिला यात सहभागी आहेत. सद्गुरू श्री अनिरुद्ध उपासना ट्रस्टतर्फे पुण्यक्षेत्रम तालुक्यातील निंब येथे श्रीदत्त जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. दिगंबरा दिगंबराच्या गजरात निघालेली सकाळी तापी व पांझरा नदीच्या काठी निसर्गरम्य वातावरणात भक्तांच्या जल्लोषात दिंडी काढण्यात आली. कार्यक्रमासाठी देशभरातून सुमारे 3000 भाविक आले होते. उत्सवाच्या यशस्वीतेसाठी जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील तसेच महाराष्ट्रातील अनेक बापू भक्तांनी परिश्रम घेतले.